थोडा बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
बदल म्हणजे काय?
बदल म्हणजे आमदार बदलला पाहिजे.
आमदारांचं काय काम आहे इथं?
काहीच काम नाही.
नाही काम.
काहीच काम.
कुठला कुठला मतदारसंघ कुठला यो?
विडणी.
नाही नाही, मतदारसंघ कुठला आहे?
फलटण कोरेगाव.
फलटण कोरेगाव. काय कोण आहे इथं, कुणाची ताकद आहे आणि कोणाची हवा आहे?
आता दोन्ही पक्षाची ताकद चांगली आहे, दोन्ही पक्षाची ताकद चांगली आहे.
कोण कोण आहे उमेदवार इकडं?
तिकडं 14 रिंगणात आहे तो उमेदवार.
नाही नाही, ताकद कोणाची जास्त आहे?
दोन्ही पक्षाची ताकद चांगली आहे.
म्हणजे कोण कोण उमेदवार कोण आहे इथं?
इथं सचिन कांबळे पाटील आहेत, दीपक चव्हाण आहेत, दिगंबर आगवणे आहेत.
काय वाटतं या तिघातलं कोण बाजी कोण मारल?
आमचं मत आहे की थोडा बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
बदल म्हणजे काय?
बदल म्हणजे आमदार बदलला पाहिजे.
आमदार बदलला पाहिजे. काय बाबा तुम्हाला वाटतंय?
परिवर्तन झालं.
काय ते म्हणतात तेच आहे, दुसरं काय.
आमदार बदलला पाहिजे.
आमदार बदलला.
आमदार बदलला. काय काका, तुम्हाला काय वाटतंय?
नाही हाय, सांगतात ही व्यवस्थित, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही, बरं.
निवांत बसलाय उन्हाला आपला, हा? काय तुम्ही माळकरी दिसताय, आध्यात्मिक माणूस आहे तुम्ही. काय वाटतंय आता इथं कोण आहे आमदार?
सचिन कांबळे पाटील.
नाही नाही, आता आमदार कोण आहे?
आता दीपक चव्हाण आहे.
कामं केली का दीपक चव्हाणांनी?
कशाची काम आहे दगडाची तवा?
नाही केली.
नाही नाही.
मग आता हे म्हणतात आमदार बदलायचा म्हणतात.
म्हणून तीच बार त्यांचंच बरोबर आहे ना, आमदार बदलायच पाहिजे ना.
पण आज तुमच्या गावात अमोल कोल्हेची मिटिंग आहे आणि काय आहे?
आमदार चेंज.
आमदार तेच पाहिजेत.
कशाला नको.
आता तुम्ही म्हणताय
बदली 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 चेंज म्हणतात, चेंज.
चेंज पाहिजे, आमदार चेंज पाहिजे. आता अमोल कोल्हेने तर गावात मिटिंग लावली तुमच्या महाविकास आघाडीच्या.
लावून दे की काय आता मिटिंग सगळीच लावते, मिटिंगचं काय आहे तवा? राहुल गांधी आला म्हणजे काय आमदार तेच राहतोय का? मिटिंग कोणी बी लावते.
मुलाखत घ्यायला तसं तर त्यांचं काम आहे.
काम आहे त्यांचं, सभा घेतली.
हेच काम आहे, दुसरं काय आहे त्यात?
नमस्कार, कुठलं गाव तुमचं? विडणीच का? काय आज अमोल कोल्हेची सभा आहे इथं, काय वाटतंय?
नाही काही फरक पडणार.
म्हणजे विडणीत मताधिक्य कुणाला मिळेल?
रणजित दादा.
रणजित दादा. काय कामं केली का त्यांनी?
भरपूर 70-80 कोटीची कामं चालू आहेत आता.
आता मग विद्यमान आमदारांचं काय काम आहे इथं?
काहीच काम नाही.
नाही काम.
काहीच काम नाही.
आता हे तर काका म्हणतात बदल घडवायचा इथं. काय
हो, मग तेच ना, तेच 15 वर्ष आमदार आहे दीपक चव्हाण, तेच बदलायचे.
कोण आहे सरपंच गावचं, कोण आहे?
सागर भंग.
सरपंचाचं काम कसं आहे?
काम उत्कृष्ट आहे, एक नंबर.
सरपंच कुठल्या गटाचं आहे?
भाजप.
भाजप ते?
भाजप.
म्हणजे रणजित दादाचं.
रणजित दादा.
काय ते बाबा आलेत, त्यांचं बी घेऊ आपण.
काय?
कुठला मतदारसंघ येऊ?
कोणचा?
ह्यो?
माढा.
माढा. ते लोकसभेला झाला माढा, आता फलटण.
फलटण कोरेगाव.
फलटण हा.
मग काय आमदार आता कुठला व्हावं वाटतं तुम्हाला?
कोणचा? घड्याळ.
घड्याळाचा.
हा.
कोण आहे घड्याळाचा आमदार इथं?
हा?
उभं राहिले कोण उमेदवार?
कांबळे, कांबळे अण्णा, कांबळे.
कांबळे अण्णा.
हा.
हे आपलं सचिन कांबळे.
सचिन कांबळे हा.
आणि त्यांच्या विरोधात कोण आहे?
आहे ना दीपक चव्हाण आहे.
दीपक चव्हाण आहे.
आणि ते हे
आगवणे.
आगवणे.
काम कोणाच चांगले?
हा.
काम कोणाच चांगले?
काम अजितदादाच.
अजित दादाचं.
हा.
आपण अजित दादा काम करतोय कुठला इथं तेव्हा?
बायाचे पैसे बायाचे पैसे कुठले मिळत होते?
त्याचा माणूस असेल नाही तर कोण? हा, म्हणजे आपलं
मला 22,500 भेटलं.
I, I, I.
हा?
आनंदच घेतो.
आणि मोदीचं 2000.
आता जायला.
मग काय?
अवघडच की.
हा?
तुमची दिवाळी की झाली
झाली, दिवाळी झाली, मग काय येतं? हा?
ते लाडकी बहीण योजना.
थोडं समजलं मला. लाडकी बहीण, हा, आहे का?
नमस्कार, नमस्कार. काय गडबड?
काय ठीक आहे.
कुणीकडे चाललाय?
कुठे घरी चालली.
घरी चाललाय? आता देवाचं दर्शनाला आला आणि घरी कुठं चाललाय?
आता दर्शन घेतली.
बर, काय आहे? आता हवा कशी आहे काय?
हा, काय ते सांगता येत नाही आम्हाला.
काय नाही सांगता येत? हवा आमदार कोण होणार इथला?
तसं सांगता येणार नाही आम्हाला.
का हो? आता ह्यांनी सांगितलं इथं रणजित दादाची नाही.
आम्हाला नाही सांगता येणार.
हा, ती दादा घाबरते ती. दादा हो का, हो का, ही काहीतरी पॅन्ट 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 धोतार धोतरा सोगा खावते ती. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय गडबड?
काय नाही गडबड, निवांत आहे या.
कुणीकडे निघालाय?
ही काय देवाला निघालो या.
देवाला निघालाय.
हा.
काय वाटतंय, वातावरण काय आहे?
आता काय उद्याच सांगता येतं या.
विधानसभा चालली या.
हा.
मग राडाच राडा या.
हा, राडाच राडा.
हा. बरं, मी काय म्हणतोय, इथं आमदार कोण होणार?
हा. आता काय तर सांगता येईल हो का, हे होतोय का ते होतोय या.
आता आहे का याच होय. आता ती तर म्हणतात रणजित दादांनी चांगली कामं केले, तिथला सरपंच चांगला भाजपचा आहे.
हा.
हा?
आहे की सरपंच आहे की, आपण कोण नाही म्हणतोय या.
चांगलं प्युअर ब्लॉक ही टाकले तुमच्या मंदिराचं काम बिम चांगलं झालंय.
हा. चांगलं झालं या.
हा, मग ते कुणी केलं?
हा.
कुणी केलं?
हे सरपंचानीच केलं पण इथलं.
म्हणजे आपल्या ते अभंग कोणतरी सरपंच आहे तुमचा, त्यांनी केलं होय?
हा.
होय.
हा.
मग ते रणजित दादाचा माणूस आहे काय?
हो.
होय.
हा.
बघा, काही नेता आलेले दिसते, ते टोपी बिपी कडक कांदीची टोपी. स्टँड लावा तुम्ही, गाडीचं स्टँड लावा, लावा गाडीचं स्टँड. जाऊन द्या, आमदारकी लागली या. तुम्ही काय कोणीकडे ती बघू आपण. हा, या साईडला या, असं पटांगणात या. हा, बर, काय गडबड, कोणीकडे चाललाय आता सकाळ सकाळी?
सकाळी माझं गाव विडणी आहे.
होय, विडणी ही माहिती मला.
काय की सकाळी चाललो जरा मंदिरात दर्शन करायला.
आता कुणीकडे चाललाय सकाळचं? दर्शन कराय.
हा.
काय हवा कोणाची आमदारकीची?
तसं काय आता बरं का, गावामध्ये दोन्ही पार्ट्या सारख्या आहेत या.
हा. आता तर पण अमोल कोल्हेची सभा आहे गावात.
अमोल कोल्हे सभा गावात आहे.
हा.
आता मला कळलंय. तर मी आता गावात आलो, आता चौकशी करतो.
नमस्कार.
नमस्कार.
काय गडबड?
काय गडबड नाही.
कोणीकडे सकाळी चाललाय?
आता नारळाचा कार्यक्रम आहे.
कसलं नारळ?
प्रचाराचा, सचिन दादा पाटलांच्या प्रचाराचा आज नारळ आहे विडणी गावात.
हा, म्हणजे इथं शुभारंभ करणार प्रचाराचा.
शुभारंभ करण्यासाठी जमा झालोय सगळे.
तुम्ही देवाचं दर्शन घेऊन आता नारळ फोडायचा चाललाय.
हा, देवाचं दर्शन.
पण आज तर तुमच्या गावात महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्याची अमोल कोल्हेची सभा आहे.
असू द्या ना, काय अडचण नाही. त्यांचं काय अडचण नाही. गावकऱ्यांना माहिती आहे विकास कसा झालाय, काय झालाय, किती सभा घेतल्या, काय घेतल्या, ते काही फरक पडत नाही. गावकऱ्यांना काही फरक पडणार नाही, कारण सगळं डोळ्यांनी दिसतंय, अंधाराचा काही विषय नाही.
काय काय फरक पडणार?
तुम्ही आता गावात एंट्री टाकल्यापासून आता
काम चांगलं आहे, काम चांगलं आहे. झाडं बिडं लय जोरात लावलेत तुम्ही.
अहो, एक नंबर एंट्री केली की अख्ख्या फलटण तालुक्यात विडणीसारखं गाव नाही.
विडणीसारखं गाव नाही.
कुठं एंट्री बसून तुम्ही कुठं जा. आणि असं नाही की आतापर्यंत आम्हाला माहित नव्हतं की कसं काय. आज वाड्या वस्तीवर तुम्ही आता जर येडा मारला तर एक सुद्धा रोड असा राहिला नाही की तिथं जाऊन तुम्ही जाऊ शकत नाही.
म्हणजे सरपंचाचं तुमच्या काम चांगलं आहे.
सरपंचांचं एक नंबर काम आहे. प्रत्येक स्वतः आतापर्यंत सरपंच कोण आहे? दिवसभर माणूस इथं बसतोय वरती, गाडी लावणार सकाळच्या पारी, स्वतःची वैयक्तिक सगळी कामं सोडून सगळ्यांसाठी इथं बसतोय. कुणी आलं तर डायरेक्ट वर जातात, बोलतात. पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही. विकास 100% झालेला आहे, ते गावांना माहिती आहे.
तुम्हाला आमदार बदलायचंय?
आमदार विषयच नाही ना, आम्हालाच ना, अख्ख्या फलटण तालुक्याला मतदारसंघाला आमदार बदलायचा आहे.
मतदारसंघाला आमदार बदलायचा आहे. बर, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. अहो, काय गडबड?
काय नाही, चालली या घड्याळाची हवा.
घड्याळाची हवा.
हा.
चांगलं गाव आहे तुमचं.
चांगलं मग सरपंच लय वेळा चांगलं गेलं गावाचं. 30 वर्ष आमच्या टाकलेली वाटोळ केलं गावचं.
टकलं कोण?
अहो, हाय की गावात एक 30 वर्ष हिंडतच बोंबलत. 30 वर्ष गावाला घोडा लावून टाकला बघ. बरडला 150 एकर जमीन केली.
अयो.
हो, आणि गावाला पुढे लागले बाका बिकाला माग.
आयला, तुम्ही डायरेक्ट आरोप करा.
हो, आरोप आहे माझं, गावाला माहित आहे की.
काय सरपंच होतं का कोणती?
अहो, सरपंच अख्खं गाव ताब्यात होतं, अख्खं गाव दोन खाल्लं या.
मग तुमचं गाव चांगलं झाड.
अहो, आता सरपंचाने केलं.
मग ते सरपंच कुणाचं आहे? रणजित दादा?
हा, भाजप.
म्हणजे तुमचा थोडक्यात आता बदलच करायचा गावात.
बदल बदल हो.
बदल करायचा. आता काय वाटतंय तुम्हाला, आमदारानं समजा घड्याळाचा आमदार झाला तर त्यानं काय करावं अजून गावात बदल?
अहो, 15 वर्ष आमदार. अहो, आता सरपंचानं काय ठेवलंच नाही गावात आता. हा.
विकास कामं भरपूर झाली.
भरपूर.
कोण आहे सरपंच असं म्हणजे?
सागर अभंग.
भारी सरपंच.
हम्म, हम्म.
चांगला सरपंच.
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं सांगितलं यांनी की सरपंच सागर अभंगाचं काम या विडणी गावात चांगलं आहे आणि या माध्यमातून अजून जाणून घेणार आहोत इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. आज या विडणी गावामध्ये अमोल कोल्हेंची सभा आहे, तरी देखील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात घड्याळाचं वातावरण यांच्याकडे दिसून येते. बघू अजून ग्रामस्थ काय म्हणतात. काय गडबड? देवाचं दर्शन घेतलं आता सकाळ सकाळी, बरं वाटलं हा? मस्त वाटतं देवाचं दर्शन घेतल्यावर हा? गावचा विकास खतरनाक आहे तुमच्या राव. फलटण तालुक्यात एक नंबरचं गाव दिसतंय. झाडं आली की असं वाटतंय एक नंबरच गाव दिसतंय. नुसती नारळाची झाडं लावली ती.
नुसते नारळाची लावली ती.
सरपंच काम आता दिसतोय हा, आहे का नाही? ऐका की आता इथं ही सगळे म्हणतात आमदार बदलायचा, आमदार बदला, तुम्ही काय म्हणताय?
बदलायचं आहे की, हा.
बदलायचाच आहे, आमदारच बदलायचा डायरेक्ट. दीपक चव्हाणाचं काम नाही चांगलं का? देवाचं दर्शन घेतलं का नाही? काय वातावरण कसं आहे इथं? काय वातावरण? थंडी बिंडी नाही ती नाही, आपलं वातावरण आमदार किती लागले आता. काय घड्याळ आहे? बस, तुम्ही काय म्हणताय?
बरोबर.
काय?
गाड्या.
घड्याळ.